मंडळी, जर तुमच्यावर कर्ज असेल आणि कर्ज फिटता फिटत नसेल किंवा आर्थिक समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील तर त्यातून मार्ग काढायचा एक उपाय तुम्ही होळीच्या दिवशी करू शकता. काय करायचंय, कसं करायचंय, काय आहे तो उपाय, चला जाणून घेऊया आपण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सुख दुःख, नफा तोटा प्रत्येकाच्याच आयुष्यात येतो, पण कधी कधी वाईट काळ आपली पाठच सोडत नाही असं वाटतं. कर्जाचा बोजा इतका होऊन जातो किंवा आर्थिक समस्येत आपण असे अडकतो की बाहेर पडायचा मार्गच दिसत नाही. कितीही प्रयत्न केले तरी समस्या सुटत नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष या सगळ्या गोष्टींमध्ये सुचवलेले उपाय नक्कीच मदत करतात. तुमच्यावर कर्जाचा भार असेल, आर्थिक अडचणीत तुम्ही असाल तर त्यातून मार्ग काढण्यासाठी तुम्ही सुद्धा होळीच्या दिवशी असाच एक उपाय करून बघू शकता. कारण शेवटी सगळी सोंग आणता येतात, पण पैशाचं सोंग आणता येत नाही. मग नक्की होळीच्या दिवशी काय करायचंय? होलिका दहनाच्या रात्री पिठाचा दिवा लावून होलिका दहनात तो अर्पण केल्यास कर्जाचं ओझं लवकर उतरतं. याशिवाय हा उपाय जीवनातील आर्थिक अडथळे सुद्धा दूर करतो. या उपायाने शुभकार्यात येणारे अडथळेही दूर होतात. आर्थिक संकटात सापडलेल्या लोकांसाठी हा उपाय खूप प्रभावी ठरतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं. पण आता नक्की हा उपाय करायचा कसा? पिठाचा दिवा हा उपाय करण्यासाठी पिठाचा पंचमुखी दिवा तयार करून त्यात राईचं तेल भरावं. त्यात थोडे काळे तीळ, थोडं कुंकू आणि अक्षता टाकाव्या. त्यानंतर हा दिवा होलिका दहनाच्या अग्नीत अर्पण करावा. आपली आर्थिक स्थिती सुधारावी, कर्जाचं ओझं दूर व्हावं, आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडावेत अशी प्रार्थना करावी. दिवा अर्पण करून प्रार्थना झाल्यावर मागे वळून पाहू नये. घरी जावे, हातपाय धुवून निजावे. होळीपासून सुरू केलेला हा उपाय सातत्याने सुरू ठेवत दर अमावस्येला कणकेचा दिवा लावून आड रस्त्याला ठेवला तरी देखील आर्थिक अडचणी दूर होतात असा अनेक भाविकांचा अनुभव आहे. आता अर्थात हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे, त्यामुळे जर तुमचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तरच तुम्ही हा उपाय करून बघा. जर तुमचा विश्वास नसेल तर उपाय करूनही तुम्हाला लाभ होणार नाही. म्हणून पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासानेच हा उपाय करा. होळीच्या दिवशी तुम्ही आणखीन एक उपाय करू शकता आणि तो म्हणजे आर्थिक संकट दूर करण्यासाठी होलिकेचं भस्म लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. तसंच त्या राखेची छोटीशी पुडी करून तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे सुद्धा आर्थिक स्थिती चांगली होऊ लागते असं म्हटलं जातं. इतकंच नाही तर घरात सुखशांती यावी यासाठी सुद्धा तुम्ही होलिकेचं भस्म एका डबीत ठेवू शकता आणि शुभ मुहूर्तावर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात चिमूटभर भस्म घरामध्ये शिंपडा. त्यामुळे घरातील भांडणं मिटतात आणि सुखशांती घरात येते असंही म्हटलं जातं. घरातील एखादा सदस्य सतत आजारी असेल किंवा एखादे लहान मूल वारंवार आजारी पडत असेल तर होलिकेचे हे भस्म एका कपड्यात बांधून संबंधित व्यक्तीच्या उशाशी ठेवावे, त्या व्यक्तीच्या कपाळी लावावे. फारच लवकर फरक दिसून येतो असंही म्हटलं जातं. पण त्याचबरोबर आजारी व्यक्तीला तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध उपचारही नियमित करावे.
मंडळी, त्याचबरोबर यंदा 2025मध्ये होळीच्या दरम्यान चंद्रग्रहण आलेलं आहे. त्यामुळे अनेकांच्या मनात शंका आहे की हे चंद्रग्रहण आलंय तर होलिका दहन त्यावर काही परिणाम होणार आहे का, धुलिवंदनावर काही परिणाम होणार आहे का? तर यंदाचं हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे या चंद्रग्रहणाला वेदादी नियम पाळले जाणार नाहीत. त्याचबरोबर होलिका दहनावर किंवा धुलिवंदन खेळण्यावर या चंद्रग्रहणाचा कोणताही परिणाम होणार नाही. मंडळी, होळीची पूजा कशी करावी, होळीच्या पूजेमध्ये कोणकोणत्या गोष्टी असाव्यात, होळीच्या दिवशी काय करावं, होळीच्या दिवशी काय करू नये, या सगळ्या संदर्भातला एक सविस्तर व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. तो व्हिडिओ नक्की बघा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्याचबरोबर यंदाची ही होळी कोणत्या राशींसाठी लाभ घेऊन आलेली आहे, कोणत्या राशींना सावध राहण्याची गरज आहे, या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत, ते सुद्धा बघायला विसरू नका. होळीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.